जैन समाजातील आदरातिथ्य पूजनीय जैन साध्वी गुरुवर्या विचक्षणी श्रीजी यांच्या 125व्या जयंतीनिमित्त भाजीबाजार येथे भव्य रक्तदान शिबिरसह निःशुल्क हृदयरोग व मधुमेहसह रक्तगट तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी rotary charitable trust diabetic association व जिल्हा सामान्य रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले.
जैन समाजातील आदरातिथ्य पूजनीय जैन साध्वी गुरुवर्य विचक्षण श्रीजी यांच्या 125व्या जयंतीनिमित्त भाजी बाजार येथे भव्य रक्तदान शिबिरसह निशुल्क हृदयरोग व मधुमेहसह रक्तदान गट तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. Rotary charitable trust diabetes association व जिल्हा सामान्य रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले. रक्तदान शिबिर, निशुल्क हृदयरोग व मधुमेह मार्गदर्शन व रक्तगट निशुल्क तपासणी शिबिराचे आयोजन करून तज्ज्ञ वतीने मार्गदर्शन करण्यात आले.
होत असतं, पण अल्टरनेट त्याचा यूज, जसं का डाळ आपण करतोय, तर आपण रोज तुरीची डाळ घेतोय, तर तुम्ही त्याच्यामध्ये चेंजेस करायला पाहिजे की एक दिवस तुम्ही मूग डाळ घ्या, एक दिवस मसूर डाळ घ्या, असं तुम्ही अल्टरनेट करायला पाहिजे की तुम्हाला कुठल्याही न्यूट्रिएंटची डेफिशियन्सी फेस करावं लागणार नाही. आणि डायबेटिक पर्सन सगळ्यात महत्त्वाची जी डाएट कंट्रोल आहे किंवा सगळ्यात महत्त्वाचं जे परहेज आहे, साखरेचे करणं खूप गरजेचे आहे. म्हणजे 50% अबोव असे आहे पीपल्स की काय पथ्य करतात, तर आम्ही राईस घेत नाही, आम्ही फ्रुट्स घेत नाही, पण चहामध्ये अर्धा चम्मच तरी साखर घेतो. तर हे अगदी चुकीचं आहे, कारण साखरेपासून तुम्हाला कुठलेही न्यूट्रिएंट मिळत नाही, फक्त एम्प्टी कॅलरीज मिळतात. बाकी जे तुम्ही फळं, भाज्या आणि इतर जे सगळं काही घेताय त्याच्यामधनं तुम्हाला काही ना काही न्यूट्रिएंट प्रोव्हाइड होत आहे.
की बाहेरचे जे प्रोडक्ट आहे ते बरेच दिवसा, म्हणजे कुठलंही प्रोडक्ट असं नाही मिळणार तुम्हाला बाजारामध्ये की ते आता सकाळी बनलंय आणि संध्याकाळपर्यंत तुम्ही घेताय. कुठल्याही ब्रँड घ्या, ते महिना महिने आधी बनलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये 101% प्रिझर्वेटिव्ह हे यूज झालेलेच आहे. कुठलेही घ्या, अमूलचे घ्या, कुठल्याही कंपनीचे घ्या, पण ते जर आपण घरी बनलेला पदार्थ, म्हणजे सकाळची पोळी संध्याकाळी पण न घेणारी आपण लोक आहोत. म्हणजे बऱ्याच जणांकडे की आम्ही सकाळचं शिळं संध्याकाळी घेत नाही किंवा संध्याकाळची भाजी दुसऱ्या दिवशी सकाळी घेत नाही. मग आपण बाजारात ब्रँडच्या नावावर जे बनत आहे ते कितीतरी महिन्यानंतर, बऱ्याच जणांना सवय आहे की ते डेट पण बघत नाही.
शिबिराचे आयोजन 26 मे रोजी भाजी बाजार येथील जैन मंदिर मागे असलेल्या रोटरी चॅरिटेबल ट्रस्ट प्रणित विचक्षण श्रीजी आरोग्यधाम येथे करण्यात आले.
मी राजेश पिदडी, जैन साध्वी गुरुवर्या विचक्षण श्रीजींच्या 125व्या जयंतीनिमित्त निःशुल्क हृदय रोग व मधुमेह रोग मार्गदर्शन व रक्तदान शिबिराचे आयोजन आज या ठिकाणी डायबेटिक असोसिएशन अमरावती, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती व रोटरी क्लब अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी भव्य निःशुल्क हृदयरोग व मधुमेह रोग याचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी बऱ्याच लोकांनी आपली फास्टिंग शुगर आणि ब्लड प्रेशर, त्यासोबतच लिपिड प्रोफाईल, HbA1c, thyroid, रक्तदाब, लिव्हर, किडनी तपासणी, कॅन्सर मार्कर या विविध रक्त तपासण्या केलेल्या आहेत. त्यासोबतच तज्ज्ञ doctor Ajay Daphale, doctor Praful Kadu, doctor Ravindra Chordia, doctor Rahul Mopari, doctor Pravin Rathi तसेच आहारतज्ज्ञ डॉक्टर उज्ज्वला ढेवले व डॉक्टर दीपाली भैसे यांनी आहारासंदर्भात व तज्ज्ञांनी आपल्या आजारासंदर्भात विविध विषयाच्या अनुषंगाने प्रश्नोत्तरी अंतर्गत लोकांना उपयुक्त असं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या अनुषंगाने या ठिकाणी श्री विलास मराठे, अनिल मुनोत, त्यासोबतच रोटरियन डॉक्टर स्मिता हंतोळकर अध्यक्ष, सचिव डॉक्टर सुगंधा देशमुख यांनीसुद्धा या शिबिराकरता, तसेच डॉक्टर श्री राजेंद्र बुच्चा व ओमप्रकाशजी गिल्ला रोटरी क्लबतर्फे, रोटरी ट्रस्टतर्फे या लोकांनी या ठिकाणी संयुक्त सहभाग घेऊन हे शिबिर यशस्वी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जिल्हा सामान्य दिलीपराव सौंदळे यांनीसुद्धा या शिबिराला सहभाग देऊन यशस्वी करण्यामध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. तर या सर्व मान्यवरांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि भविष्यातसुद्धा अशाच प्रकारचं सहकार्य मिळून लोकांची सेवा या ठिकाणी केल्या जाईल. माझ्यासोबत आमच्या डायबिटीजचे मेंबर श्री गुप्ताजी या ठिकाणी आहेत, ते सुद्धा या शिबिराला प्रत्येक आपल्या ठिकाणी येऊन आपलं योगदान देतात आणि आमचे संदीप टालेसुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि विशेष हा प्रोग्राम यशस्वी करण्यामध्ये आमच्या प्रोजेक्ट के डॉक्टर संगीता कडू आणि लालचंद भन्साली यांनीसुद्धा भरपूर योगदान दिलेलं आहे. या सर्वांच्या प्रती मी इथं कृतज्ञता व्यक्त करतो आणि निरोप घेतो. जय.
यावेळी हृदयरोग तज्ज्ञ doctor Ajay Daphale, doctor Praful Kadu, doctor Ravindra Chordia, doctor Rahul Mopari, doctor Vineet Sabu, doctor Ajinkya Jamthe, doctor Pravin Rathi, आहार मार्गदर्शन डॉक्टर उज्ज्वला ढेवले तसेच डॉक्टर दीपाली भैस यांनी नागरिकांना प्रमुख मार्गदर्शन केलेत. आयोजित शिबिरात अनेक नागरिकांनी हृदयरोग व मधुमेह मार्गदर्शन व रक्त तपासणी, ब्लड शुगर तपासणी, लिव्हर तपासणी व रक्तदानाचा लाभ घेतला.